नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
बाजार समिती मुंबई एकूण आवक आली छप्पन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटला एकोणीस हजार रुपये, सर्वाधिक दर भेटला पंचवीस हजार, तर सर्वसाधारण दर राहिला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली एकूण आवक आली सहाशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटला अकरा हजार दोनशे रुपये, तर सर्वाधिक दर भेटला पंधरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. रिसोडमध्ये एकूण आवक आली पंधराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला बारा हजार एकशे पंचवीस, सर्वाधिक बाजार भेटला तेरा हजार शंभर, सर्वसाधारण बाजारभाव राहिला बारा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती वसमत. वसमतमध्ये एकूण आवक आली बाराशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला दहा हजार रुपये, सर्वाधिक बाजारभाव भेटला चौदा हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण बाजारभाव राहिला बारा हजार तीनशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली सेहेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला अकरा हजार पाचशे, सर्वाधिक बाजारभाव भेटला तेरा हजार, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला बारा हजार रुपये.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.